कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या शैक्षणिक संस्थेच्या कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव या प्रशालेतील श्रेयस तांबे आणि अर्चित शिंदे यांनी शंभर टक्के गुण मिळवून राज्यात अव्वल येण्याचा बहुमान मिळवला आहे. तर अनन्या हेरमेट व कौस्तुभ मोरे यांनी नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून राज्यात तृतीय, हर्षवर्धन पाटील नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून राज्यात चौथा आला आहे. प्रथमेश भिडे, चैतन्य मोहिते व अश्का पाटणे अठ्ठ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून प्रशालेत चौथे, तर ऋषिकेश शांतीलाल आव्हाड अठ्ठ्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून पश-, प्रशालेत पाचवा आला आहे. एकूण पंचेचाळीस विद्यार्थ्यांपैकी छत्तीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवले आहेत. संस्कृत विषयात पंधरा विद्यार्थ्यांनी शंभरपैकी शंभर गुण मिळवले आहेत. तसेच वर्गातील सर्व विद्यार्थी विशेष योग्यता श्रेणी प्राप्त करून उत्तीर्ण झाले आहेत. या विद्यार्थ्यांना संस्थेचे सल्लागार आणि पुणे येथील तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीरंग बापट, मुख्याध्यापक राजकुमार मगदूम, पर्यवेक्षक संतोष भोसले, वर्गशिक्षक संदेश जाधव, रागिणी जामकर, रामचंद्र भिंगारे आदी शिक्षकांनी मार्गदर्शन केले होते. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त व जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा, ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन आणि कौतुक केले आहे.